सुरुवातीची
आपण प्रार्थना करू. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वर, आकाश आणि पृथ्वी यांची उत्पन्न करते बाप्पा, आतापर्यंत सांभाळस म्हणून तुला धन्यवाद देते बाप्पा. ही सुंदरशी वेळ तू आमच्या जीवनाला जोडलीस म्हणून मी तुला धन्यवाद देते बाप्पा. पाक साहेब वचन सांगणार, संदेश सांगणार बाप्पा, तो तुझ्याच आणि तुझ्याच नावात आशीर्वादित कर बाप्पा. तू म्हणतोस जिथे दोघे किंवा तिथे ते मी उपस्थित आहे बाप्पा. आमचा विश्वास आहे की तू इथे उपस्थित आहेस. इथे बसल्या प्रत्येकावर तुझा विपुल आणि विपुल असा आशीर्वाद पाठव. ही छोटीशी प्रार्थना तुझ्या गोड आणि प्रिय नावात केली म्हणून ऐक. आमेन.
प्रियांनो, ख्रिस्ती जीवनामध्ये चालत असताना आम्ही प्रामुख्याने एका गोष्टीला सतत आमच्या लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. जर आम्ही त्या गोष्टीला लक्षामध्ये ठेवलं नाही तर आम्हाला भावी ख्रिस्ती जीवनामध्ये चालणं तितकं सोपं होणार नाही जितकं आम्ही सोपं चालण्यासाठी ठरवू. आणि ती गोष्ट काय आहे ते आपण वाचनातून पाहूया. त्यासाठी काढूया योहानकृत शुभवर्तमान याचा 5वा अध्याय 41वं वचन. अतिशय महत्वाचं वचन आहे. याप्रमाणे जर प्रत्येक ख्रिस्ती व्यक्ती चालण्याचा प्रयत्न करेल.
मी मनुष्यांच्या हातून मान करून घेत नाही.
बघा प्रियांनो, ख्रिस्ती जीवनामध्ये कधीही कोणत्याच विश्वासणाऱ्याने, कोणत्याच सेवकाने मनुष्याकडून मला सन्मान हवा आहे, देवाचा सन्मान मला मिळाला नाही तरी मी आनंदी राहीन, पण मनुष्याने माझा प्रत्येक वेळेला सन्मान करावा अशा हेतूने जो प्रभूमध्ये चालेल त्याचं प्रभूमध्ये चालणं तितकं यशस्वी होणार नाही जितका तो यशस्वीरित्या प्रभूमध्ये चालण्याची अपेक्षा करतो. आणि प्रियांनो, हे जे वचन आता वाचण्यात आलेलं आहे हे वचन विशेष करून सेवकांसाठी फार महत्व ठेवतं. कारण आज प्रत्येक सेवकाला ना, अरे यांनी माझी वाहवा करावी, त्यांनी माझी वाहवा करावी, मी सर्व काही आहे, माझ्याशिवाय दुसरं कुणीच काही नाही. प्रियांनो, आम्ही नेहमी आमच्या प्रभूला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि एका सेवकाने मी संदेश पण ऐकला की कधी सेवकाने मी म्हणून सेवेमध्ये चलू नये. आणि फार सुंदररित्या त्यांनी त्या मी शब्दाला सांगितलं. प्रियांनो, देवाच्या नजरेमध्ये नवीन सेवक काय आणि प्रभूच्या वचनाने मुरलेला सेवक काय? प्रभूला दोन्ही सेवक एक समान असतात, पण मुरलेल्या सेवकापेक्षा जो नवीन असतो ना, त्याच्या मुखातून प्रभू असं काही बोलून जातो ना की मुरलेल्या सेवकाला ते मान्यच करावं लागतं. प्रियांनो, देवाच्या डिक्शनरीत भेदभाव नाही, पण आमच्या डिक्शनरीत भेदभाव आहे. अहो, तुम्ही नवीन सेवक आहे, मी फार वर्ष झालं सेवेत आहे. जो मुरलेला असतो ना, त्या मुरलेल्या सेवकाने कधी या वचनाप्रमाणे तिथं सांगण्यात आलंय, मी मनुष्याकडून सन्मान घेण्याची अपेक्षा करू नये. देव बाप्पाच्या मनात आमच्याविषयी जे असेल ना, ते आमच्यासाठी सर्वस्वी आशीर्वादित आहे. आणि जो मनुष्याकडून सन्मानित होण्याच्या इच्छेने प्रभूमध्ये चालतो ना, त्याचं पडणं अटळ आहे. तो पडल्याशिवाय राहत नाही, तो प्रभूच्या विरुद्ध चुका केल्याशिवाय राहत नाही. कारण ज्याच्यामध्ये मीपणा येतो ना, त्याच्या मनामध्ये प्रभूसाठी चांगलं करण्याची इच्छा त्याच्या मनात तेवढी राहत नाही जेवढी प्रभू त्याच्याकडून अपेक्षा करतो. मी म्हणणाऱ्या व्यक्तीला फक्त वाटतं मी म्हणजे मीच आहे, बाकी दुसरे काही नाही. आणि मग तो अशा काही गोष्टी करून जातो ना मी या शब्दाच्या नावाखाली, की त्या देव बाप्पाला प्रथम आवडत नाही. अहो, जी गोष्ट देव बाप्पाला आवडत नाही ना, ती गोष्ट मनुष्याला कधीच आवडणार नाही. पण मनुष्य कालांतराने ती उघड करण्याचा प्रयत्न करतो. पण प्रभूला जर एखादी गोष्ट खटकली ना कोणाची, तर प्रभू त्या गोष्टीचं कधी कधी ताबडतोब उत्तर देतो, कधी कधी वाट पाहतो की हा सुधरेल, याच्यामध्ये चेंजिंग येईल, हा पुन्हा प्रभूच्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी स्वतःला तयार करीन, म्हणून प्रभू वेळ देतो. लुसिफरला पण स्वर्गात भरपूर वेळ देण्यात आला होता, पण लुसिफरच्या डिक्शनरीमध्ये प्रभूने जेव्हा त्याला चेक केलं ना, डिक्शनरीत शब्दच नव्हता ऐकण्याविषयी, फक्त स्वतःचा हट्ट आणि स्वतःचा मीपणा सैतानामध्ये दिसला. म्हणून प्रभूने मी म्हणणाऱ्या व्यक्तीला कधीही सेवेमध्ये तो यशस्वीरित्या चलल याची खात्री ठेवलेली नाही. प्रियांनो, यशस्वी चालण्यासाठी आम्ही मनुष्याच्या हातून मान करून घेण्याचं नाकारलं पाहिजे. आणखी एक वचन, शेवटचं वचन, योहान मत्तय 10वा अध्याय 38वं वचन.
आणि जो आपला वधस्तंभ उचलून घेऊन माझ्या मागे येत नाही तो मला योग्य नाही.
प्रियांनो, वधस्तंभ कोणता उचलायचा आहे आम्हाला? वधस्तंभ माहीत असला पाहिजे आम्हाला प्रथम. ज्याला वधस्तंभच माहीत नाही ना, मग तू म्हणून मी कोणता वधस्तंभ घेऊन चालायचा? प्रियांनो, आम्हाला एक वधस्तंभ प्रामुख्याने घेऊन चालायचा. एक वधस्तंभामध्ये आम्ही जरी अडखळलो ना, तर प्रभू त्याला सूट देतो. पण एक वधस्तंभाला प्रभू कधीच अमान्यतेने मानित नाही. बघा, येशू ख्रिस्त एका घरामध्ये संदेश देत होता. त्याचे भाऊ आई बाहेर उभे होते आणि त्यांना निरोप देण्यात आला येशूला, प्रभू तुमचे आई आणि भाऊ बाहेर आहेत. तेव्हा येशू काय म्हणला? कोण माझी आई, कोण माझा भाऊ, कोण माझी बहीण? जे देवाचे वचन ऐकतात तेच माझे आई, भाऊ आणि बहीण आहे. प्रभू म्हणला, अरे माझी आई, माझे भाऊ बाहेर आहेत, मी त्यांना प्रथम या आतमध्ये, मग मी माझं वचन बोलायला सुरुवात करतो. प्रियांनो, ख्रिस्ती म्हणवणाऱ्या विश्वासणाऱ्याने, सेवकाने आत्मिक वधस्तंभ उचलला पाहिजे. आज बहुसंख्य प्रियजन आत्मिक वधस्तंभ उचलीत नाही. आत्मिक वधस्तंभ उचलण्याचे प्रामुख्याचे दोन कारण आहेत. कोणते दोन कारण आहेत? पहिलं बायबल वाचन, दुसरं आमच्या जीवनामध्ये प्रार्थना. या गोष्टी ज्यांच्या वधस्तंभा वाहण्यामध्ये आहेत ना, ते सफल होतील. मग शारीरिक जीवनामध्ये एखाद्या गोष्टीची आज्ञा पालन जरी झाली नाही, त्याने प्रभू विरुद्ध पाप जरी केले तरी प्रभूने क्षमा करण्याचं अभिवचन दिलंय. आणि प्रभू वचनात अनेक ठिकाणी म्हणला की मी तुमचे पाप कधीच आठवीत नाही, मी तुमच्या पापांना क्षमा करतो. प्रियांनो, प्रभू जर आमचे पाप क्षमा करतो ना, तर शारीरिक जीवनामध्ये आमच्याकडून चुका होतील हे प्रभूला दिसतं. पण आत्मिक जीवनामध्ये आम्ही प्रार्थना आणि बायबल वाचन हे कटाक्षाने पाळून चालणारे असलो ना, आत्मिक जीवनामध्ये आमच्या कोणती मिस्टेक होणार नाही. म्हणून प्रभूने काय सांगितलं? मत्तयकृत शुभवर्तमान 6वा अध्याय 19, 20, 21 वचन वाचा.
पृथ्वीवर आपल्यासाठी संपत्ती साठवू नका, तेथे कसर व जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात. तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करत नाहीत व चोर घरफोडी करत नाहीत व चोरीही करत नाहीत. कारण जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागेल.
कुठं तुझं धन असलं पाहिजे?
स्वर्गात.
स्वर्गात. प्रियांनो, आज काही प्रियजन स्वर्गात आपलं धनच साठवीत नाही. स्वर्गाचं बँक बॅलन्स आहे ना त्यांचं, कित्येक महिने ते आपल्या स्वर्गीय बँक बॅलन्समध्ये आपलं बॅलन्सच टाकीत नाही. पण शारीरिक जीवनामध्ये म्हटलं ना, शारीरिक जीवनाचं बँक बॅलन्स त्याच्याकडे इतकं कटाक्षाने लक्ष आहे ना, माझं किती अकाउंटला पैसे आहेत हे नेहमी लक्षात ठेवलं जातं. पण आत्मिक बँकेमध्ये टाकलं तर टाकलं, नाही नाही टाकलं. प्रियांनो, शारीरिक बँकेपेक्षा आत्मिक बँक ही आपल्या ख्रिस्ती म्हणवणाऱ्या विश्वासणाऱ्यांसाठी फार महत्वाची जागा ठेवते. म्हणून प्रभू म्हणला, जो आपला वधस्तंभ उचलून माझ्या माग येत नाही तो मला अयोग्य आहे. प्रियांनो, आमचा वधस्तंभ तुमच्या हातात काय आहे?
बायबल.
हे आहे वधस्तंभ. याला उचलायचं आणि घेऊन चालायचं. म्हणजे असं नाही की येशूने जसं ते लाकडाचा वधस्तंभ पाठीवर घेतला चालायचं. आमचा वधस्तंभ हे बायबल आहे. याच्यामध्ये आम्ही जर विलीन झालो, याच्यामध्ये जर आम्ही प्रभूच्या इच्छेप्रमाणे प्रभूला दिसलो, तर आम्ही वधस्तंभ वाहणारे प्रियजन आहोत हे प्रभू आमच्यासाठी विधान करील. म्हणून वधस्तंभ वाहण्याच्या मार्गामध्ये आणखी एक प्रक्रिया आपण ठेवणं गरजेचं आहे. सर्वात महत्वाची प्रक्रिया ती वाचनातून बघू. गलतीकराचं पत्र 5वा अध्याय 14वं वचन. अतिशय महत्वाचं वचन आहे. कोडवर्ड म्हटलं तरी चालन या वाचनाला. 5वा अध्याय 14वं वचन, गलतीकराचं पत्र, करंथीकराच्या नंतर 5वा अध्याय 14वं वचन.
पाचवा अध्याय. कारण जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करा, हे एक वचन पाळण्यात सर्व नियमशास्त्र पाळण्यासारखे आहे.
जो आपला वधस्तंभ घेऊन प्रभूच्या माग चालतो ना, तो वधस्तंभ घेऊन चालणारा सर्वात पहिले या प्रक्रियेला आपल्या जीवनामध्ये ठेवण्याचं ठरवतो. आणि याप्रमाणे तो ठरवितच नाही तर त्याप्रमाणे करण्याची प्रक्रिया करतो.
प्रियांनो, प्रीती कधी कोणाचं तोंड पाहून रंग बदलीत नाही. प्रीती एक समान असते. आमच्या येशू ख्रिस्ताने लाचार व्यक्तीवर आणि धनवान व्यक्तीवर एक समान प्रीती केली. पण धनवानांसाठी का त्यांनी एक उद्गार काढला की धनवानांचं स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणे कठीण आहे? कारण धनवान व्यक्ती कधीही देवाची इच्छा पूर्ण नाही झाली तरी त्याला काही वाटत नाही. पण लाचार व्यक्तीला जर म्हटलं ना, तुला देवबाप्पाची इच्छा पूर्ण करायची का, तो म्हणन माझा जीव जरी गेला तरी मला माझ्या देवाची इच्छा पूर्ण करायची. हा आहे धनवान आणि लाचार व्यक्तीमधलं अंतर, किंवा गरीब, लाचार म्हणण्यापेक्षा गरीब म्हणूया. गरीब व्यक्तीमध्ये आणि धनवान व्यक्तीमध्ये काय अंतर आहे? गरीब व्यक्ती देवाची इच्छा पूर्ण करण्याकडे लक्ष देतो, धनवान व्यक्ती तितकं लक्ष देत नाही जितकं लक्ष देण्याची देव धनवानाकडून अपेक्षा करतो. आणि प्रभूला आपल्या समयातच या धनवानाचं सर्व काही चित्र त्या ठिकाणी दिसलेलं असेल, म्हणून वचनात धनवानाविषयी शब्द दिलाय की उंटाच्या नाड्यातून काय जाणं शक्य आहे? सुई जाणं शक्य आहे, पण धनवानाला जाणं शक्य नाही. है ना? है ना, धनवानाला जाणं शक्य नाही म्हटलंय ना. आता ते वचनाचा रेफरन्स मला आठवना. सुईच्या उंटाच्या नेड्यातून काय, मला ते वचन आठवण आहे. कधी कधी काय होतं, इतका रशली पवित्र आत्मा येतो ना, ध्यानात कधी कधी शब्द येत नाही. पण पुढच्या वेळेला याचं मी ट्रान्सलेशन करील, जरी माझे शब्द चुकत असले. प्रियानो, पवित्र आत्म्याला जे सांगायचं आहे ना ते एवढंच की गरीब चांगल्या प्रकारे प्रभूला ओळखण्याची इच्छा ठेवतो, धनवान तेवढी ओळखण्याची इच्छा ठेवत नाही. बघा, आज मी येणार होतो, प्रभू मला दाखवणार होता, म्हणून याच्याकडे आहे ना ये. प्रियांनो, देवाच्या कार्यामध्ये नेहमी अडखळ नाही, आणि जिथं अडखळण असतं ना तिथंच पवित्र आत्मा जास्त रशनी बात करण्याची अपेक्षा व्यक्त करतो. म्हणून शेवटी शेवटचं वचन आपण हे बघू आणि त्यानंतर आपण थांबूया. तुम्हाला म्हणलं ना, दोनच वचन आज मी हे करणार आहे एक्सप्लेन. आपल्याला हिशोब द्यायचा आहे ना, कोणाला हिशोब द्यायचा आहे आपल्याला?
परमेश्वर.
प्रभू परमेश्वराला. मग हिशोब चांगला असावा का वाईट असावा आपला?
चांगलं. चांगलं.
चांगला जर हिशोब असावा असं जर वाटत असेल तर मग आम्हाला काय करणं गरजेचं आहे हिशोबासाठी? वाचनातून बघू, काढूया आपण. पहिले पेत्र चौथा अध्याय पाचवं वचन. पहिले पेत्र चौथा अध्याय पाचवं वचन. बघा तिथं कसं प्रभूने वचन ठेवलंय. याकोबाच्या पत्रानंतर इब्री, याकोब, पहिले पेत्र.
पहिलं पेत्र.
चौथा अध्याय पाचवं वचन.
जो जिवंतांचा व मृतांचा न्यायनिवाडा करण्यास तयार आहे त्याला ते हिशेब देतील.
त्याला ते हिशोब देतील. कोण हिशोब देतील? जे प्रभूवर विश्वास ठेवणारे आहेत, ज्यांनी प्रभूमध्ये आपलं जीवन जगण्यासाठी प्रभूला आपल्या जीवनात स्वीकारलं, ते प्रभूला हिशोब देतील. आणि ज्यांना हिशोब प्रभूला द्यायचा आहे, मग हिशोब माझा चांगला असावा की वाईट असावा हे ठरवणं आम्हाला या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि या हिशोबाला सामोरं जाण्यासाठी आम्हाला आपला वधस्तंभ उचलून घेऊन प्रभूच्या माग चालणं गरजेचं आहे. हा वधस्तंभ घेऊन आमच्या प्रभूच्याच माग आम्हाला चालायचं आहे. हा वधस्तंभ घेऊन आम्हाला मनुष्याच्या माग चालायचं नाही. वचन तेच सांगत आहे की जो आपला वधस्तंभ उचलून घेऊन प्रभूच्या माग चालतो तो प्रभूला आवडतो. न तर काय जण वधस्तंभ उचलून मनुष्याच्या माग चालण्याचा प्रयत्न करतात. कधीही मनुष्याची वाहवापेक्षा देवाच्या वाहवाह शब्दाकड आमचं लक्ष सतत आणि सतत आम्ही दिलं पाहिजे. आणि जो प्रभूकड लक्ष देण्याच्या अनुषंगाने प्रभूमध्ये चालतो त्याचा न्याय प्रभू समोर चांगला होईल आणि तो चांगल्याच गोष्टी प्रभूला सांगल. जसं वचनात सांगितलंय की त्याचा हिशोब तो त्याला देईन. म्हणून प्रियांनो, तुम्ही पण प्रभूमध्ये आहात, मी पण प्रभूमध्ये आहे. फक्त हिशोबाची पायरी वेगळी. सर्वप्रथम हिशोब मला द्यायचा आहे, नंतर तुम्हाला द्यायचा आहे. प्रियांनो, तुम्ही जे बसतात ना या ठिकाणी, हे बसणं तुमचं व्यर्थ समजू नका बरं का, कारण या बसण्याच्या याला फार महत्वाची किंमत आहे, जागा आहे. तुम्ही जर नसते, मी कोणाला वचन सांगितलं असतं?
कुणाला सांगितलं असतं? या भिंतीने ऐकलं असतं? हे झाडही तुमच्या दारामध्ये यांनी ऐकलं असतं? ते म्हणले असते का, हो आम्हाला वचन समजलं, तुम्ही काय बोलत आहात, आम्हाला फार आवडलं तुमचं वचन, म्हणतील का हे? पण तुम्ही म्हणू शकता. आणि प्रियांनो, इथं तुमच्या ज्या पण प्रक्रिया तुम्ही प्रभूसाठी करतात ना, त्या प्रक्रियेचं तुम्हाला वरती प्रभूकडून बक्षीस आहे. म्हणून आजच्या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देवो. आमेन. प्रार्थना कर बाळा.
आपण प्रार्थना करू. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वी यांची उत्पन्न करत्या बाप्पा, आतापर्यंत सांभाळलंस म्हणून मी तुला धन्यवाद देते. हो येशू ख्रिस्त, ही सुंदरशी वेळ तू आमच्या जीवनाला जोडलीस त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद येशूराजा. हो येशूराजा, आम्ही या रात्रीच्या समयला जे वचन वाचलं येशूराजा बाप्पा, ते तुझ्याच आणि तुझ्याच नावात आशीर्वादित कर. हो येशूराजा, त्या वाचनाद्वारे आमच्या प्रत्येकाच्या जीवनात तू कार्य कर ईश्वराजा. हो प्रभू ख्रिस्ता, पाळक साहेबांनी वचन सांगत असताना ईश्वराजा त्यांच्या ओठांना तुझ्या पवित्र आत्म्याचा स्पर्श असू दे. हो ईश्वराजा बाप्पा, पुढील वचन सेवा करत असताना त्यांच्या सोबती तू राहा ईश्वराजा. त्यांना ज्ञान बुद्धी चातुर्य तुझ्या ज्ञानाच्या भंडारातून दे ईश्वराजा. हो ईश्वराजा बाप्पा, हा संदेश सर्वांसाठी आशीर्वादित कर ईश्वराजा. हो ईश्वराजा, प्रार्थना करते आमच्या कुटुंबासाठी ईश्वराजा. सर्वांचा तारण करता, उद्धार करता आणि रक्षण करता तू ईश्वराजा. हो प्रभू ख्रिस्ता, पप्पा काम करत असताना त्यांच्या सोबती तू राहा, शक्ती तू पुरव ईश्वराजा. हो प्रभू ख्रिस्ता, आम्ही शालेय शिक्षण घेत असताना आम्हाला लागणार ज्ञान बुद्धी चातुर्य तू आपल्या ज्ञानाच्या भांडारातून पुरव ईश्वराजा. प्रार्थना करते आमच्या आईसाठी ईश्वराजा. हो प्रभू ख्रिस्ता, तिला तू उत्तम आरोग्य दे. हो ईश्वराजा, तिला तू आजारपणातून सावरण्याचं सामर्थ्य दिलंस त्याबद्दल तुझे खूप खूप ईश्वराजा. इथून पुढे तिला चांगलं आरोग्य तू दे ईश्वराजा. हो ईश्वराजा, प्रार्थना करते दिदीसाठी. हो ईश्वराजा बाप्पा, तिला सद्बुद्धी सन्मार्ग तू दे बाप्पा. सर्व सैतानी गोष्टींपासून, वाईट विचारांपासून तिचा तारण करता, उद्धार करता आणि रक्षण करता तू. चांगलं आरोग्य तू दे ईश्वराजा आणि हो तुझ्याच नावाचं करू ईश्वराजा. प्रार्थना करते मम्मीसाठी. हो ईश्वराजा बाप्पा, आमच्या सर्वांचा सांभाळ करत असताना तिला लागणारे ज्ञानबुद्धी चातुर्य तू ईश्वराजा दे. हो प्रभू ख्रिस्ता, सर्वांसाठी प्रार्थना करते बाप्पा. हो प्रभू ख्रिस्ता, प्रार्थना आम्ही जे जेवण खाणं दे ते तू आशीर्वादित कर. या रात्रीच्या समयला जे प्रवास करत असतील त्यांचा तो प्रवास सुखाचा कर. जे आजारी असतील निश्चित नाव त्यांचा तो आजार बरा कर आणि बोल तुझ्याच नावाचं करू. हो प्रभू ख्रिस्ता, सर्वांसाठी पुन्हा एकदा प्रार्थना करते. सर्वांना तुझा विपुल आणि विपुल आशीर्वाद तू पाठव. ही छोटीशी प्रार्थना तारणार प्रभू येशू ख्रिस्त याचा गोड आणि पवित्र नावात केली म्हणून पित्याचा एक.
आमेन. हे आमच्या स्वर्गातील बापा,
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर. तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे. जसे आमची ऋणे सोडले आहे तशी आमची आम्हास सोड आणि आम्हास परीक्षेत नकोस तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे.
आमेन. प्रभू येशू रक्त की जय.
प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो.
आमेन. बंद कर बाळा.